माझं सोलापूर न्यूज मध्ये सर्व कार्यकर्त्यांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो अतिशय भव्य दिव्य या ठिकाणी स्वागत केलंय आणि भारतीय जनता पार्टीचा एकंदरीतच पूर्ण लोकसभेमध्ये सगळ्या वाड्या वाजत्यावरती खेड्यापाड्यामध्ये आवाज जो आहे हा इथलं जे स्वागत आहे हे या ठिकाणी सर्वसामान्य कार्यकर्त्याचं केलेलं स्वागत आहे एका सामान्य परिवारातून आलेल्या कार्यकर्त्याचं स्वागत आहे त्यामुळे मी पार्टीच्या देवतुल्य कार्यकर्त्याचं खूप खूप धन्यवाद हे हे सगळं हास्यास्पद आहे माझ्या आईवडिलांनी सिद्धेश्वर कारखान्यामध्ये ऊस तोडलेला आहे माझ्या आईवडिलांनी दामाजी कारखान्यामध्ये ऊस तोडलेला आहे माझ्या आईवडिलांनी विठ्ठल सहकारी साखर कारखान्यामध्ये ऊस तोडलेला आहे त्यामुळे बाहेरचा आणि याचा काही संबंध नाही आहे मी या जिल्ह्यातला आमदार आहे भारतीय जनता पार्टीचा आमदार आहे ज्यावेळेस माननीय सुशील कुमार शिंदे साहेब करमाळेमध्ये जाऊन निवडणूक लढले त्यावेळेस त्या ठिकाणी बाहेरचे नव्हते ते दक्षिण मध्ये जाऊन निवडणूक लढले त्यावेळेस ते बाहेरचे नव्हते सुशील कुमार शिंदे साहेब त्या ठिकाणी मध्य मधून निवडणूक लढले त्यावेळेस बाहेर नव्हते उत्तर मधून लढले त्यावेळेस बाहेर नव्हते त्याच्या पलीकडे जर सांगायचं असेल यांना जी भाषा समजते त्या भाषामध्ये जेव्हा शरद पवार साहेब उभा राहिले माड्यामध्ये बारामती मधून येऊन त्यावेळेस हे सुशील कुमार शिंदे साहेब आणि त्यांचे सगळे लोक जे आहेत हे सगळे जाऊन त्या ठिकाणी जाऊन प्रचार करत होते त्यामुळे माड्यामध्ये बारामतीमध्ये येऊन माड्यामध्ये उभा राहताना त्या ठिकाणी शरद पवार साहेब बाहेरचे नव्हते का याचं उत्तर त्यांनी द्या का सोलापूर न्यूज या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका